कोतवाल आनंदवाडी येथे सत्यनारायणाची महापूजा, हळदी कुंकू आणि समाज भवन लोकार्पण सोहळा संपन्न. पोलादपूर प्रतिनिधी सीताराम कळंबे. पोलादपूर येथील तालुक्यातील कोतवाल आनंदवाडी येथे सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या प्रेरणेने व हरिभक्त परायण श्री रामचंद्र महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोतवाल बुद्रुक आनंदवाडी ग्रामस्थांच्या सहकार्याने कोतवाल बुद्रुक आनंदवाडीच्या विद्यमाने सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. आनंदवाडी समाजभवनसाठी लागणारी जमीनभूमी दान करणाऱ्या श्रीमती सावित्रीबाई गोविंदराव दरेकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सर्व महिलांनी आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे उखाणे घेतले आणि खेळही खेळले. काही महिलांनी आपणहून पुढाकार घेऊन काही कला सादर केल्या आणि त्यायोगे त्याच्यामध्ये सुप्त गुणांना वाव मिळाला आणि यासाठी पंचक्रोशीतील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. लोकांच्या मार्गदर्शनाने ग्रामस्थ आणि गुरुवर्य दादा महाराज मोरे माऊलींनी कीर्तनातून लोकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. रामचंद्र शिंदे महाराजांच्या रूपाने आनंदवाडी येथे चंदनाचे एक रोपटे म्हणून जन्माला आले आणि त्यांचा एक मोठा वटवृक्ष तयार झाला आणि त्यांच्या फांद्या पूर्ण महाराष्ट्रभर गेल्या असे उद्गार काढत अकरा वर्षापासून या पूजेचं आयोजन केलं जात आहे आणि या पूजेसाठी सातारा, रत्नागिरी, रायगड, पुणे या जिल्ह्यातील भाविक भक्त उपस्थित राहतात. माननीय श्री सीताराम बर्गे, संतोष बर्गे साहेब, राजू बर्गे साहेब, भिकूभाऊ शिंदे, बाबाजी धोंडू आखाडे, विनोद बर्गे, बाबू धोंडू बर्गे, सुनील बर्गे, अनिल बर्गे, बाळूनारायण ढेबे, भगवान रामचंद्र ढेबे, ढकू आखाडे, बाबू धोंडू बर्गे आणि वाडीतील सर्व मुंबई आणि पुणे येथील कार्यकर्ते माननीय गुरुवर्य माननीय श्री रामचंद्र महाराज शिंदे महाराज यांच्या अधिपत्याखाली मुंबईकर उपस्थित होते आणि यासाठी तालुक्यातील राजकीय कार्यकर्ते, अधिकारी, भक्तगण, वारकरी, शेतकरी बांधव प्रचंड प्रमाणात तरुण तरुणी महिला उपस्थित होत्या.